नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टिक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, योग अर्थात आपल्या अस्तित्वाचा आणि चेतनेचा बोध होणं. भारतीय ऋषीमुनींनी योगाभ्यास हा आपल्या अंतर्निहित शक्तींचा विकास करून परमचैतन्य आत्म्याचा साक्षात्कार आणि पूर्ण आनंदाची प्राप्ती करून देण्यासाठी विश्वाला दिलेली एक अनमोल देणगी आहे. जागतिक स्तरावर योगाभ्यासाबद्दल जागरूकता वाढवणं आणि अधिकाधिक लोकांनी आपल्या जीवनात नियमितपणे याचा स्वीकार करण्यासाठी प्रोत्साहित करावं यासाठी आंतरराष्ट्रीय योग दिवसाचं आयोजन हे 2015 पासून केल्या जात आहे. यावर्षीची आंतरराष्ट्रीय योग दिवसाची मध्यवर्ती संकल्पना स्वतःसाठी आणि समाजासाठी योग अशी आहे. या माध्यमातून व्यक्तिगत आणि सामाजिक कल्याणाची योगाची दुहेरी भूमिका अभिप्रेत आहे. हा परस्पर सहयोगात्मक प्रयत्न समाजातील सर्व क्षेत्रांमध्ये समग्र स्वास्थ्य आणि कल्याणाला चालना देण्यासाठी योगाभ्यासाचं महत्त्व अधोरेखित करतो. या अनुषंगानं अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण आमंत्रित केलं आहे डॉक्टर मिलिंद सूर्यवंशी सर यांना. सर नमस्कार, स्वागत आहे आपलं या कार्यक्रमात.
मॅडम नमस्कार.
डॉक्टर सूर्यवंशी सर हे नागपुरातील क्षेत्रीय आयुर्वेद अनुसंधान संस्थानचे प्रभारी सहाय्यक निर्देशक आहेत. भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाद्वारा संचालित असं हे संस्थान आहे. सर, आपण या आंतरराष्ट्रीय योग दिवसाबद्दल बोलत असताना मला एक पहिलाच प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की नियमितपणे योगाभ्यास करणं याचे काय फायदे आहेत? कारण जोपर्यंत फायदे कळत नाही तोपर्यंत कोणीही त्या गोष्टी करायला समोर जात नाही.
फार चांगला प्रश्न विचारला मॅडम तुम्ही. नियमित योगाभ्यास करणं, आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे योग करणं, योग करायचं म्हणजे काय, तर याची शास्त्रीय भाषेमध्ये समजा आपण त्याचा संदर्भ बघितला तर शारीरिक संबंध हा मनाशी जोडणं, मनाचा आत्म्याशी जोडणं आणि आत्माचा परमात्माशी जोडणं, इथपर्यंतची अशी लिंक अशी सांगितल्या गेलेली आहे.
हो. हो.
याचा अर्थ असा असतो की आपली जेवढी काही मनशांती किंवा आपला जो ताणतणाव आहे तो दूर करण्याची एकमेव साधन म्हणजे माध्यम जे आहे ते योग आहे असा त्याचा अर्थ होतो.
हो. अच्छा.
यानुसार आपण आपल्या शारीरिक व्याधी बरोबरच आपण आपल्या मानसिक व्याधी आणि ताणतणाव, आज जे चिंतायुक्त आणि ताणतणावाचं जे वातावरण आहे किंवा ज्या माध्यमातून आपण जात आहोत, शारीरिक दुखापती आणि मानसिक दुखापती तेवढ्या ताणतणावाच्या दिवसामध्ये आज जगायला जीवनशैलीच्या माध्यमातून मिळतात, त्या सर्व दूर करण्याची माध्यम जे असेल ते योगच्या माध्यमातून आहे.
हो.
आणि मी हे जे बोलतो आहे ते वैज्ञानिक आधारावरती बोलतो आहे. आज त्यांनी जगाला या गोष्टीची मान्यता झालेली आहे, मान्यता मिळालेली आहे आणि जगातील वैज्ञानिकांनी हे मानलेलं आहे. आणि खास करून आपली जी इम्युनिटी आहे ती वाढायला मदत होते, हे त्यावरून सिद्ध झालेलं आहे.
नक्कीच. कोरोना काळात सुद्धा आपण बघितलेलं आहे की योगासनं केल्याने अनेकांना त्याचा फायदा झालेला आपल्याला दिसून येतो. तर नक्कीच या अभ्यासाचे फायदे तर आपल्याला दिसतातच आहेत.
अगदी बरोबर.
पण एक बेसिक प्रश्न ही सगळी चर्चा सुरू असताना नेहमी समोर येत असतो, तो म्हणजे अनेक जण म्हणतात की आम्ही तर रोज व्यायाम करतो आहे, तर व्यायाम करणं आणि योगाभ्यास करणं याच्यात नेमका काय फरक आहे?
याच्यात दोन गोष्टी प्रामुख्याने आपल्याला बघायला पाहिजे.
हां.
व्यायाम करणं आणि योगाभ्यास करणं ह्या दोन थोड्या भिन्न प्रकारच्या आहेत. व्यायाम म्हणजे शरीरक्रिया करणं, म्हणजे ज्याला आपण जिममध्ये जाऊन खूप मोठी एक्सरसाइज करून आपण आपल्या शरीरातला घाम गाळून ज्या मसल्स आहेत त्याला ओव्हर क्रियान्वित करण्याचा प्रयत्न कधी कधी करतो.
हो.
परंतु योगाभ्यासामध्ये असं होत नाही. आपण आपल्या मांसपेशी आणि आंतरिक ग्रंथींना नियंत्रित करण्याचं माध्यम जे असेल ते योग आहे. एक्झरसाइज आपण आपल्या क्षमतेच्या म्हणजे शरीर क्षमतेच्या पेक्षा जास्त प्रमाणात पण करू शकतो क्रियान्वित करून.
हो.
एकाग्रता वाढवणं हे योगाभ्यासाने आपल्याला साध्य होत असते. म्हणून व्यायाम करणं आणि योगाभ्यास हा व्यायामातलाच जरी भाग असला तरी हा मी म्हणेन की हा नियंत्रित व्यायाम आहे.
बरोबर आहे.
जिममध्ये आपण काय करतो किंवा बाकी व्यायामामध्ये काय करतो, कधी कधी असं होतं की आपल्या शरीर क्षमतेच्या पेक्षा आपण अधिक व्यायाम करतो आणि त्यामुळे आज तुम्ही बरेचदा असं ऐकलं असणार की जिम केल्यानंतर काही लोकांना हार्ट अटॅक येऊन गेले.
हो.
असे कितीतरी उदाहरण आहेत. त्याचं कारणच तसं आहे की कारण आपण शरीर क्षमतेपेक्षा आपल्या ज्या मांसपेशी असतात त्यांचा जास्त संचलन केलेलं असतं आणि त्याचा ओव्हर एक्झर्शन असा शब्दप्रयोग त्याच्यासाठी योग्य राहतो. म्हणून ओव्हर एक्झर्शन आणि कंट्रोल किंवा नियंत्रित एक्झरसाइज हा दोघांमध्ये अंतर आहे मूळतः.
बरोबर आहे. योगाभ्यासामध्ये श्वसनावर नियंत्रण मिळवणं किंवा श्वसनाच्या सोबत ते योगाभ्यास करणं किंवा योगासनं करणं हे जास्ती फायदेमंद असतं का?
योगासनासोबत प्राणायाम, अनुलोमन विलोम, भ्रामिका, कपालभाती हे सगळे जे आपण करतो, ह्या सगळ्या एक्सरसाइज ज्या आहेत, आता मला हे म्हणजे खास अनुलोम विलोम आपण ज्यावेळी करतो किंवा कपालभाती हे करतो, ह्या दोन्ही क्रिया ज्या आहेत त्या क्रिया आपल्या फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आपण कार्य करत असतो.
हो.
म्हणजे ह्या ज्यावेळी आपण शरीरामध्ये आपला श्वास घेतो, आणि त्याला थांबवून ठेवतो काही काळपर्यंत. म्हणजे आपली जी लंग कॅपॅसिटी असते, जे लंगमध्ये ऑक्सिजन स्टोअर करून ठेवण्याची जी क्षमता असते ती हळूहळू वाढत जाते.
हो.
त्यामुळे शरीराला आपला ऑक्सिजन सप्लाय हा चांगल्या पद्धतीने होतो आणि हे एका दिवशी शक्य होत नसे. ज्यावेळी आपण हळूहळू करतो त्यावेळी हे शक्य होत असतं. तर ह्या दोघांमध्ये हा फरक आहे की आपली शरीर क्षमता वाढणं, आपल्या एंडोक्राईन ग्लँडच्या बाबतीतले त्यांची कार्यक्षमता वाढणं.
बरोबर. बरोबर आहे. कोणत्या वयापासून याचा अभ्यास करता येतो?
योगाभ्यास बघा, योगाभ्यास करण्यासाठी विशिष्ट वय पाहिजे अशातला भाग नाही, त्याच्यात काही बंधनं नसतात. काही योगाभ्यास जे असतात म्हणजे योग असतात, निश्चितच योगाभ्यासी किंवा जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्या निरीक्षणाखाली करणं अपेक्षित असतात, परंतु याच्यात फार वयाचं बंधनं नसतात. तर लहानपणापासून वृद्धापर्यंत आपण योगाभ्यास करत असतो. मी आधीच तुम्हाला सांगितलं की बाबा याचं हे एक्सेसिव्ह एक्झरसाइज नाही आहे, ही आपल्या शरीराची क्षमता वाढवण्यासाठी शरीराला देण्याची एक योग्य दिशा आहे, ज्याला आपण एक्सरसाइज म्हणतो, नुसता अभ्यास असं संबोधतो.
हो. बरोबर आहे.
त्या दृष्टिकोनातून आपण शरीर संचलन हा करत असतो. आपल्या बाकी काही क्रिया असतात त्या नियंत्रित क्रिया करण्याचा एक माध्यम आहे आणि आपलं मन आणि आत्मा किंवा मन हे एकाग्र करण्याचं एक साधन आहे.
हो.
चित्त एकाग्र करण्याचं एक महत्वाचं साधन म्हणजे योग आहे.
आत्ता मगाशी आपण जेव्हा बोललात तेव्हा जीवनशैलीचा उल्लेख आलेला होता सर. सर, आता अयोग्य अशा ज्या जीवनशैली सध्या सगळ्यांच्या झालेल्या आहेत, तर त्याच्यामुळे जे काही आजार होतात तर त्यांना प्रतिबंध घालण्यासाठी योगाभ्यासाची काय भूमिका आहे किंवा कशी मदत होऊ शकेल?
अगदी फार चांगला प्रश्न आहे मॅडम. आता तुम्ही योगाचं समजा महत्व आपण बघितलं असेल मॅडम, तर योगाचं महत्व हे सगळ्या जगाने मान्य केलेलं आहे.
हो.
म्हणून आपण आंतरराष्ट्रीय योग दिवस हा आजच्या 21 जूनला मानवतोय.
हो.
आता जगातल्या सगळे जेवढे वैज्ञानिक आहेत त्या लोकांनी ह्या गोष्टी बघितलेल्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून भारत सरकारने, आयुष मंत्रालयाने कॉमन योगा प्रोटोकॉल असं डिझाईन केलेलं आहे. म्हणजे तुम्ही मगाशी बोललात मला की बाबा कोणत्या वयामध्ये करायला पाहिजे, तर मंत्रालयाने ह्या गोष्टीचा पूर्ण पूर्ण हे ठेवलेलं आहे की कॉमन योगा प्रोटोकॉल सगळ्यांसाठी लागू केलेला आहे.
हो.
आणि तो कॉमन योगा प्रोटोकॉल हा 22 म्हणजे इंडियन लँग्वेज म्हणजे भारतीय भाषामध्ये आहे, त्यासोबत 9 आणि इतर विदेशातल्या भाषामध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे.
बरं.
ह्या सगळ्यांचा वापर आपण आपल्या माध्यमासाठी, आपली जीवनशैली सुधारण्यासाठी करतोय आणि याचा वापर बरेचसे लोक आज करत आहेत आणि त्यांचा फायदा होत आहे लोकांना. त्यांचा फायदा सगळ्या स्तरावरती होतो. कोणत्या स्तरावरती असेल तर पहिलं स्तर की आपण समजा स्वस्थ असू, म्हणजे चांगले आहे, आपल्याला कुठलीही बिमारी झालेली नाही, आपण रोगी नाही आहे, आपण औषधही कुठली घेत नाही, परंतु ते टिकवून ठेवण्यासाठी योगाचं फार महत्व असते. आणि त्या दृष्टिकोनातून जे स्वस्थ लोक आहेत त्यांनी आपले स्वस्थ राहण्यासाठी म्हणजे स्वतः स्वस्थ राहण्यासाठी आपण ह्या योगाचा प्रयोग करतो.
काही गोष्टी अशा आहेत की बाबा ज्या म्हणजे काही बिमारी अशी आहेत, म्हणजे व्याधी अशा आहेत की ज्यांचा आज आधुनिक चिकित्साशास्त्रामध्ये कुठलाही उपाय नाही, त्यांना सुद्धा त्यांची इम्युनिटी आणि त्यांची लाईफस्टाईल किंवा त्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी योगाचा उपयोग होत असतो.
हो. हो.
जसं आता कोविडचं तुम्ही फार चांगलं उदाहरण दिलं की कोविडच्या वेळी आपल्याला असं कुठेही असं वाटत नव्हते, कुठेही आपल्याला आशेची किरणे दिसत नव्हती.
हो.
त्यावेळी आपण योगाचा वापर करून आपली चित्त एकाग्र करून आपण इम्युनिटी वाढवण्याचा प्रयत्न केला आणि ते घरच्या घरी केलं, कुठेही जायची गरज पडलेली नाही, कोणा बोलवायची गरज पडलेली नाही.
हो. गरज पडली नाही. कोणती साधनं लागली नाहीत मुख्य म्हणजे त्याच्यासाठी.
हा, आणि त्यामुळे आपली इम्युनिटी वाढली हे लोकांनी मान्य केलं की मी आधी ज्या प्रकारे आत्मविश्वासाने जगत होतो तो आत्मविश्वास मला योग केल्यानंतर वाढायला लागला.
हो.
म्हणजे जीवन सकारात्मक वाटायला लागलं.
हो.
जीवाची जगण्याची कला त्यांनी अवगत केली, जगण्याचा आत्मविश्वास अवगत केला आणि जगण्याची दिशा त्या योगामुळे ठरवण्यात आली. त्याच्यामुळे शरीरातील जेवढे काही एंडोक्राईन्स आहेत किंवा अंतर्स्रावी ग्रंथी आहेत की जे शरीराला इम्युनिटी वाढवण्यासाठी काम करतात, त्या सगळ्या योगाच्या माध्यमातून उत्पन्न होतात असं जगाने मान्य केलं आहे.
सर, या संदर्भातच आता आणखीन एक प्रश्न विचारायचा होता. आपण हा जो आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करत आहोत, तर जागतिक स्तरावर तर खूप प्रयत्न होतात आहेत. अनेक देशांमध्ये योगाभ्यासाचं महत्त्व पटलेलं आहे आणि योग दिवस देखील साजरा केला जातो आहे. पण ग्रामीण स्तरापर्यंत योग दिवसाचं महत्त्व पोहोचावं यासाठी काय प्रयत्न होत आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मला याच्यात थोडंसं असं सांगावंसं वाटतं मॅडम, आंतरराष्ट्रीय स्तरावरती योगाचं महत्त्व समजावून सांगत असताना भारताची भूमिका फार महत्वाची आहे, कारण भारताचं ज्ञान आहे आणि भारताचं ज्ञान हे मला वाटतं हे ग्रामीण क्षेत्रापासून आलेलं ज्ञान आहे.
हो.
म्हणजे भारताची परंपरा ही गौरवशाली जी परंपरा जपण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते ग्रामीण क्षेत्राने केलेलं आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये व्यायाम आणि योग साधना किंवा लाईफस्टाईल आजही जिवंत आहे असं मला म्हणावंसं वाटतं. त्याचा आपण फक्त दुसऱ्या स्वरूपात जागतिक स्तरावरती आणला आहे.
हो.
आता भारताचे प्रयत्न काय आहेत किंवा मंत्रालयापर्यंतचे प्रयत्न काय असतील तर त्याविषयी सांगायचं झालं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की शासनाद्वारे प्रत्येक शाळेमध्ये आपण योगाभ्यास घेत असतो आणि योगाचं महत्त्व सांगण्याचं काम किंवा आता एवढं ते पसरलेलं आहे की प्रत्येक माणूस अनुलोम विलोम तरी नक्की म्हणजे सगळ्यांना माहिती आहे.
हो.
भस्त्रिका प्राणायाम करा, कपालभाती करा किंवा योगासनाची नावं सुद्धा लोकांना माहिती झालेली आहे. म्हणजे एवढा त्याचा प्रसार अगदी ग्रामीण क्षेत्रामध्ये सुद्धा झालेली आहे.
हो. बरं.
अच्छा, ग्रामीण क्षेत्राची जीवनशैली जरी वेगळी असली तरी आजकाल ते इंटिग्रेटेड अशा पद्धतीची जीवनशैली झालेली आहे. म्हणजे लोकांना यावरती विश्वास व्हायला लागलेला आहे आणि त्यांचा विश्वास वाढायला लागला ह्या गोष्टीवरती की नाही, योगा करण्याने किंवा आपली जीवनशैली सुधारल्यानेच आपण व्याधीपासून दूर राहू शकतो, आपण स्वस्थ राहू शकतो, याचा विश्वास प्रत्येकांना वाटायला लागला. ऑफिसेसमध्ये किंवा आपण आपल्या म्हणजे दैनंदिन कामामध्ये एक वायब्रेक म्हणून कदाचित एक वेगळा कदाचित ॲप तुम्हाला माहिती असेल, तो फक्त आपण जेवढे बाकी त्यांच्यासाठी आपण एक वायब्रेक म्हणून नावाचा एक योगाचा एक प्रोटोकॉल असा डिझाईन केलेला आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न म्हणजे स्कूल PSCच्याच माध्यमातून इंटिग्रेटिव्ह अप्रोचेस सुरू झालेत मॅडम. असा त्याचा बराचसा प्रचार आणि प्रसार आज योगाच्या माध्यमातून होत आहे, लोक त्याचा वापर करतायत असं मला.
प्रचार सुरू आहे. सर, खूपच महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण दिलेली आहे. आणि श्रोते हो, केवळ आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या दिवशी योगाभ्यास करून किंवा योगासनं करून भागणार नाही आहेत. तो आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत निश्चितच त्याचे चांगले जे फायदे आहेत ते आपल्याला दिसणार नाही. शेवटी असंच म्हणावंसं वाटतं आहे की समाधानाय सौख्याय निरोगत्वाय जीवने योगमेवाभ्यसेत प्राज्ञः यथाशक्ती निरंतरम. आपण हा योगाभ्यास आपल्याला जसा जमेल तसा पण रोज करत जाऊ आणि आपलं स्वास्थ्य, मग ते मनस्वास्थ्य असेल, शरीर स्वास्थ्य असेल, ते सगळं उत्तम राखूयात. धन्यवाद सर, आपण आलात आणि आम्हाला ही माहिती दिली त्याबद्दल.
धन्यवाद मॅडम.